लग्न समारंभातील बडेजाव आणि स्टेटस सिम्बॉलच्या नावाखाली होणाऱ्या उधळपट्टीमुळे अनेक कुटुंबे आर्थिक संकटात सापडतात. चौकुळ ग्रामपंचायतीने या प्रथेला छेद देत साधेपणाचा गौरव करणारा स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. विवाह सोहळ्यातील अनावश्यक खर्च, दिखावा आणि त्यातून सामान्य कुटुंबांवर येणारा असह्य आर्थिक ताण या समस्यांवर चौकुळ ग्रामपंचायतीने दूरदृष्टीचे आणि आदर्शवत पाऊल उचलले आहे. नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. पालकांच्या संमतीने सामुदायिक विवाह पद्धतीचा स्वीकार करणाऱ्या अथवा नोंदणी पद्धतीने विवाहबंधनात अडकणाऱ्या प्रत्येक जोडप्याला ग्रामपंचायतीकडून तब्बल दहा हजार रुपयांचे प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येईल. विवाह म्हणजे आनंदाचा सोहळा, तो कर्जबाजारीपणाचा बोजा नसावा, या उदात्त हेतूने हा निर्णय घेण्यात आला. सरपंच गुलाबराव गावडे यांनी या निर्णयामागची भूमिका स्पष्ट करताना सांगितले, हा निर्णय येत्या आर्थिक वर्षापासून लागू होणार आहे. साधे, सुयोग्य आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कर्जमुक्त लग्न करावे, यासाठी त्यांना प्रोत्साहन देणे हाच ग्रामपंचायतीचा मुख्य हेतू आहे.